तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
रात्री बेरात्री कल्याण स्टेशन परिसरात प्रवाशांना लुटणारे काही तरुण कल्याणमधील झुंजारराव मार्केटमधील एका दुकानात दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी चार लुटारूंना अटक केली आहे. तर अंधाराचा फायदा घेत पाचवा आरोपी पसार झालाय. चौघांपैकी दोन जण सराईत गुन्हेगार आहेत. आत्तापर्यंत त्यांनी किती लोकांना लुटले याचा तपास मात्र अद्यापही सुरू आहे. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांना एक माहिती मिळाली. कल्याण पश्चिमेतील झुंजारराव मार्केटमध्ये असलेल्या एका दुकानात काही तरुण लुटीच्या इराद्याने येणार आहेत. त्यांच्याकडे धारदार शस्त्रे आहेत. याची माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी पथक नेमले. शुक्रवारी पहाटे पोलिसांनी स्टेशन परिसरात सापळा रचून चार तरुणांना ताब्यात घेतले. त्यांच्यासोबत असलेला एक तरुण संधीचा फायदा घेत पसार झालाय. तर चोरांकडून चाकू, हातोडा अशी हत्यारे मिळून आली आहेत. गोकुळ सोनावणे, उमेश सिंह, बुखन यादव, मुशेद खान अशी या चौघांची नावं आहेत. या चौघांपैकी गोकुळ आणि उमेशच्या विरोधात याआधी देखील चोरी आणि लुटीचे गुन्हे दाखल आहेत. हे पाच जण रात्रीच्या सुमारास रेल्वे स्थानकात येणाऱ्या जाणाऱ्यांना गाठतात, त्यांच्याकडून पैसे हिसकावून घेतात. अनेकदा असेही होते की प्रवासी तक्रार करत नाही, त्याचाही हे लोक फायदा घेत होते. दरम्यान आता पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे.
आज सकाळी पहाटे आमचे जे प डी बी पथकाचे जे अधिकारी आहेत त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की झुंजारराव मार्केट इथे काही लोक दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये एकत्र जमलेले आहेत आणि त्यांच्याकडे काही डेडली वेपन्स आहेत. तर त्या बातमीच्या अनुषंगाने डी बी पथकाचे पी एस आय वाघ आणि त्यांच्या पथकाने झुंजारराव मार्केट इथून चार इसमांना अटक केलेला आहे. पाचवा इसम पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. चार इसमांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून चाकू, स्क्रूड्रायव्हर, पक्कड, हातोडा तसंच मिरचीची पूड अशी काही गोष्टी रिकवर केलेल्या आहेत. हे कल्याण परिसरात राहणारेच फिरस्ते आहेत आणि जे लोक एस टी स्टँडवरून किंवा रेल्वे स्टेशनवरून आपापल्या घरी जाण्यासाठी रस्त्याने चालत जात असतात त्यांना रस्त्यात एकटं गाठून त्यांना लुटण्याचा यांचा इरादा असतो आणि अशा प्रकारे इन्फॉर्मेशन होती, त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सध्या ते आरोपी पोलीस कस्टडीत आहेत. माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करणार आहोत.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.